Hinganghat शहरातील गाजलेल्या अंकिता पिसुड्डे जळीत कांड प्रकरणाची प्रत्यक्ष सुनावणीला आजपासून सुरुवात झालेली असून पहिल्या दिवशी अभियोग पक्षाच्या वतीने 3 साक्ष नोंदवण्यात आले. उद्या आणखी काही साक्षीदार नोंदविले जाऊ शकतात, असे विशेष सहकारी वकील उज्ज्वल निकम यांनी सांगितले आहे. या साक्षीदारांची उलट तपासणीही आज आरोपींच्या वकिलाच्या वतीने करण्यात आली. आज सकाळी 11 वाजता अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश RA Majgaonkar यांच्यासमोर या प्रकरणाच्या सुनावणीला सुरुवात झाली. दुपारी अर्ध्या तासाच्या विश्रांतीनंतर सायंकाळी 4:15 या प्रकरणाचे सलग कामकाज चालले. अभियोग पक्षाच्या वतीने शवपरीक्षण पंचनामाच्या पंचसाक्षीदार नागपूरच्या देशमुख, मातोश्री कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर umesh तुळसकर आणि घटनास्थळावरील पंच सचिन बुटले या 3 जणांच्या साक्ष आज नोंदविण्यात आल्या. या साक्षीदारांची उलट तपासणीही आज आरोपीचे वकील ॲडव्होकेट भूपेंद्र सोने यांनी घेतली. उद्या प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आणि आणखी काही साक्ष होण्याची शक्यता आहे. सरकारी पक्षाच्या वतीने अंकिता जळीत प्रकरणासाठी राज्य शासनाने नियुक्त केलेले प्रसिद्ध विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी काम पाहिले. त्यांना सरकारी वकील ॲडव्होकेट prasad सोईतकर यांनी सहकार्य केले. या जळीतकांड प्रकरणाच्या चौकशी अधिकारी पोलीस उपविभागीय अधिकारी तृप्ती जाधव याही न्यायालयात उपस्थित होत्या. प्राध्यापिका अंकिता पिसुड्डे या मातोश्री कुनावर कॉलेजमध्ये जात असताना 3 फेब्रुवारीला नंदोरी चौक समोर आरोपीने पाठीमागून येऊन तिच्या अंगावर पेट्रोल टाकून जाळले होते. यात अंकिता गंभीर जखमी होऊन नागपूर येथे खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला होता. प्राचार्य डॉक्टर तुळसकर यांना घटनेची माहिती मिळताच ते तातडीने घटनास्थळी पोहोचले होते. त्यांनी पीडित प्राध्यापिकेला रुग्णालयात दाखल केले होते. या दरम्यान पीडित प्राध्यापिकेने आरोपीचे नाव घेतले असल्याची साक्ष आज प्राचार्य डॉक्टर तुळसकर यांच्या वतीने नोंदविण्यात आली, असे विशेष सहकारी वकील उज्ज्वल निकम यांनी पत्रकारांना सांगितले. आज न्यायालयात आरोपी विक्की उर्फ विकेश नगराडे यालाही उभे करण्यात आले. न्यायालय परिसरात आज सुनावणी दरम्यान पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता.
याच्याबद्दल अंकिताच्या प्रेताची शवतपासणी ज्या पंचसाक्षीदारांच्या मार्फत उपस्थित करण्यात आली, असे एक साक्षीदार तपासण्यात आले. आणि दुसरे साक्षीदार म्हणजे जिथे ही शिकत होती अंकिता, ते मातोश्री कॉलेज, त्यांचे प्राचार्य यांची साक्ष आज घेण्यात आली. आणि प्राचार्यांनी सांगितलं की 3 फेब्रुवारीला सकाळी 7:30 वाजता त्यांना ही घटना कळली. त्यानंतर ते तातडीने गेले आणि तातडीने अंकिताला दवाखान्यात देखील भेटले आणि अंकिताने आरोपी विकेश नगराळे याने माझ्या अंगावर पेट्रोल ओतून मारलं, जाळलं, अशा रीतीचा जबाब त्यांचा आज झाला. त्यांची उलट तपासणी करण्यात आली. आणि तिसरे साक्षीदार म्हणजे घटनास्थळाचे पंच, ज्यांची साक्ष सचिन बुटले याची साक्ष आज करण्यात आली. घटनास्थळात काय काय वस्तू मिळाल्या या संदर्भातील संपूर्ण जबाब त्यांनी आज दिला. उद्या आम्ही प्रत्यक्षदर्शी साक्षीदार यांची साक्ष घेऊ आणि वेळ मिळाल्यास अंकिताच्या आईवडिलांची साक्ष देखील उद्या आम्ही घेऊ.
अश्विन शाह, Vidarbha news, Wardha.